एखादी गोष्ट अशी खाती मनाला का नाही काळजाला घाव घालते.
काय टेन्शन घ्यायचं नाही, मी जिवंत आहे तोपर्यंत नख सुद्धा कमी पडू देत नाही आणि मी इलो तरी तुम्हाला काय कमी पडू देत नाही. वरण आशीर्वाद ठेवतो आणि जाताना नावावर तुमच्या पैसे टाकून जातो, तुम्ही भिवू नका.
मरल्यावर माणसंच नाही दुनिया तर का पैशाला खायचं आहे बी.
हा, तुम्ही का भेला या?
तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, मसाला भाजाय चालू आहे म्हणजे कांदा आणि ह्याने आडूसाही केलाय बघा इकडून. टायर लावली, पत्र लावलं, फरशा लावल्या.
ती परश्या बिरश्या लावल्या बघा, इकडून टायर लावली, पत्रा लावला, ती पलीकडे पत्रा वर पाच पाऊस जरी आला तर ह्याच्यावर आपलं ठेवायला येते पत्रा, अजिबात भिजत नाही.
अजून लसूण ते बघा लसूण. जर कुणाला आपला गावठी पूनम मसाला काळा झणझणीत गावठी पद्धतीने बनवलेला जर कुणाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरवर त्वरित संपर्क साधा.
का आणलं ग बाई? लसूण
लसूण बिसून कांदा सगळं वापरून जे आपण गावाकडे खातो का नाही त्या पद्धतीनं बनवलेला मसाला. आणि एक वेळ तुम्ही त्या मसाल्याची भाजी खाऊन बघा. आता श्रावण काय संपत आलाय, पण तरी पण श्रावण मध्ये सुद्धा चालतो मसाला. श्रावण मध्ये चालतो, मार्गशीर्ष मध्ये चालतो, जी पूर्ण शाकाहारी लोक आहेत ते त्यांच्यासाठी सुद्धा चालतो. आणि भाजी एवढी छान होती का नाही, कट बीट येळवण्याची आमटी म्हणा, डाळीची भाजी म्हणा, बटाट्याची, वांग्याची, कशाची पण तुम्ही भाजी करा, समध्या भाजीला वापरता येणारा म्हणजे मसाला. त्यालाच म्हणते ती काळं तिखट, काळा मसाला आपण म्हणतो बघा. तर चालू आहे आपला मसाला बिसाला भाजायला करायला. कटक्या जरा मोठं सरता का, कांदा आलाय बघा, भाजत आलाय, लाल भडक झालाय कांदा आता. आणि कढई त्या दिवशी यांनी नवीन आणली, त्याचं केलं उद्घाटन. त्या बारक्या कढईमध्ये लय खेळायला लागत होतं दोन दोनदा.
बस का तो, बस का पलीकडे सारायचं अजून
इकडचं लाकूड करायचं आता झालं नाही, बाजार बाजार बस भाजत आलाय लेला बांधणार
मोठं मोठं लाकड इकडे सारायचं आहे का? राहू दे, हाय.
नका आहे त्यात. तर जर कुणाला पाहिजे असेल तर आपला नंबर आहे बघा, ह्यांनी पण सांगतात, मी पण सांगते. तुम्ही न फोन करता व्हॉट्सअपला तुमचा पत्ता, पेमेंट आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकला ना तुम्हाला घरपोच येणार. आणि जी हे आहे ती हॉटेल म्हणा, ज्यांना कोणाला आपल्याकडून घेऊन विकायचं आहे पुढं, त्यांना सुद्धा होलसेल दरात आपल्याकडून मसाला भेटेल. तुम्ही नंबर मी देते, त्या नंबरवर संपर्क साधा, व्हॉट्सअपला साधा, फोनवर सांगा. एखाद्या वेळेस फोन बंद असेल तर व्हॉट्सअपला तुम्ही संपर्क साधू शकता. आणि व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज टाकल्यानंतर ना आम्ही संध्याकाळी मेसेज चेक करतो, त्यावेळेस तुम्हाला रिप्लाय मिळेल. तर आपला नंबर आहे बघा व्हॉट्सअपचा, फोनचा नंबर आहे 7498975195. ही नंबर आपला व्हॉट्सअप आहे, फोनपे आहे, गुगल पे आहे आणि कॉलिंगचा पण आहे.
तरी तुम्हाला सांगितले प्रोसेस कशी कशी करायची. जरी कुणाला विश्वास बसत नसेल तर फोन करून तुम्ही विचारू शकता. एखाद्या वेळेस फोन नाही उचलला तर तुम्ही दुसऱ्या वेळेस ट्राय करू शकता. काही कामानिमित्त आता ही आपला मसाला ही बनवायचा चालू असतो, त्याच्यामध्ये मग फोन उचलायला टाइम भेटत नाही. समजायचा फोन चालू असला का एंगेज फोन येतो, येस आहे म्हणतोय, तर तुम्ही मसाला मागवू शकता बघा असा. आणि आपण आपला मसाला संपूर्ण भारतात पोचतो, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जातो आपला मसाला.
अजून काय काय राहिले?
तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला माहिती नसेल तर सांगते मी, आपला मसाला भरपूर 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 लांब गेलाय, म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यात आपला मसाला पोचलाय. ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे गावठी पूनम मसाल्याची चव काय असते, आणि ज्यांना कुणाला माहिती नाही त्यांनी मागवून एक वेळ अवश्य तुम्ही त्याचा अनुभव, त्याची टेस्ट, त्याची क्वालिटी, क्वांटिटी तुम्ही एक वेळ बघू शकता.
सगळीकडं.
असं काय नाही की हॉटेललाच क्वालिटी क्वांटिटी असते, आपल्या मसाल्याला सुद्धा क्वालिटी आणि क्वांटिटी आहे. आणि आपण आपल्या मसाल्याची गॅरंटी एका वर्षासाठी देतो. एक वर्ष काही सुद्धा होणार नाही मसाल्याला, फक्त पॅकिंग फोडायचं आणि भरणीत वतून ठेवायचं.
कसा जाळ लागलाय बघा इकडं, दणकावून जाळ लागलाय ना इकडं, बाजत आलाय.
दणकावून जायला लागलाय.
निवारा केला बघा इकडं लगेचच. तुम्हाला सांगतो जुगाड केलं, पत्रा बित्रा टाकला, टायर टाकली कडनी, वार लागते हो. ही माळा रान कसा आहे, भकास माळा रान आहे का नाही? जिकडे बघेल तिकडे ही माळा रानच आहे. वार इकडून लय लागते म्हणून ही जुगाड करावं लागते बघा. लेकरांचा चालू आहे बघा खेळ तिकडं. हे आणट्या,
आणि आपलं चुलीवर भाजलेलं ओरिजिनल असतंय बघा.
हा ओरिजिनल, एकदम ओरिजिनल चुलीवरच. गॅस नाही, शिगडी नाही, काय नाही. दणकावून जाळ लावणे, दणकावून भाजणे.
हा, आणि कणकून खायचं, ढिलं पडायचं नाही.
हा, एक भाकर तर दीड भाकर खाई पण ढिलं पडाय नाही.
हा, आणि मेन म्हणजे शहरातल्या लोकांसाठी गावाकडची चव भेटत नाही, त्यांच्यासाठी खास आपला गावठी पूनम मसाला उपलब्ध आहे.
आणि एकदम स्वच्छता बघा तुम्हाला सांगतो, खडी बिडी सगळी टाकून घेतली अंगणातनं, टकाटक, कुठं सुद्धा कचरा दिसणार नाही, घराच्या कोपऱ्यात सुद्धा कचरा दिसणार नाही, असं ही आहे तुम्हाला सांगतो. स्वच्छता आहे तर सगळं आहे, आणि स्वच्छता महत्वाची आहे का नाही बायको?
मग
हा, नाद करायचं नाही.
आमच्या नवऱ्याला काळ्या रानात बघा चैन पडत नाही. चिखलन दव दव म्हणले का नवऱ्याच्या आमच्या तळपायाची आग मस्तकाला जाती.
नाही माळाला राहिलेला गडी आहे.
आणि पावसाळ्यात कुठं जाणं नाही, येणं नाही, भानगड नाही. आता बरेच जण म्हणतात ती कमेंट मध्ये बोंबलत हिंडता तुम्ही नवरा बायको, तर मित्रांनो 4 रुपये येतात तिथं बोंबलत हिंडतोय का काय करतोय ते आमच्या जीवाला माहिती आहे. आमच्या जीवाची किती खालमील होती, आम्ही बोंबलत हिंडतो म्हणून आमच्या जीवाला येतं. तर असं काय नाही, आता करावं लागतंय, 2 पैसे येतात तर लेकरं बाळ आहे ती म्हणल्यानंतर ना.
आणि आम्ही काय कोणा जीवा फिरत नाही.
हा
प्रमोशन असलं का 10-10 20-20 हजार लोक देते ते आम्हाला, बोलवून घेते ती खास.
हा, आणि जेवण खाणं आम्हाला त्यांचं फुकट असतंय.
आपलं तोंड चांगलं आहे, सगळं चांगलं आहे म्हणून लोक देते ती. आला बघा पाऊस बारीक बारीक चिटी चिटी,
त्या अबुदाऱ्या फरशीवर असं टेकवायचं.
जाऊ दे खाली. हा जाखले बघा, चुलच जाखली. जाऊ जरा पलीकडे अजून, असं असं तिरक तिरक. हा राहू दे.
आता इकडून हलवते बघा मी जरा.
हा वाक्यामध्ये काय अडचण नाही. तुला हलवायचं असेल तर हलव. मी असं हलव की, हो काय अडचण नाही.
येतंय हलवाय का तुम्ही ठेवलं तरी येतंय हलवाय मला. भाजायला लागलाय कांदा आता.
जरा इकडे वरती या. हा
हो हो हो, फरशी वडली तुम्ही.
हा बसलं का?
तुम्ही फरशी वडली ती बसलंय पर,
परशी वड जरा टायराकडं.
बसलंय पर आता राहू द्या.
बसलंय का?
वडावडी करा.
काय अडचण नाही. वाक्यामध्ये शाबूत गेलं चारच टिपकं होतं.
गेला गेलं चिरगडी.
बरं भिजू द्यायची नाही. जाळ खान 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 लागलं पाहिजे. मसाला एकदम चविष्ट करायचा, कष्ट करायचं, 2 रुपये घ्यायचं, कष्ट करायला भ्यायचं नाही.
कोण आम्हाला बोंबलं थिंडलं म्हणलं काय म्हणलं तरी आम्ही उपाशी मरणार नाही.
हाडाचं पाणी झालं तर चालेल, पण कष्ट शेवटच्या श्वासापर्यंत करायचं.
आमची एखादी बाजू आम्हाला कमजोर समजते ती समजणारी समजू द्या.
हा
त्यामुळं आमच्यासोबत काय काड्या करायच्या ते करू द्या.
काय यार, जगाला कोणाला पोर आहे, ज्याला पोर होत नाही त्याला काय आहे? पोरी आहे तेच आपली पोरं म्हणायची.
कमजोरी आहे देवानं आमची एकीकडून कमजोरी दिली आहे ना, त्यामुळं आम्हाला कमी समजते ते सगळेजण.
कोणासाठी कोणासाठी झुरत बसाय नाही. आर नशीब कोणालाच पोरी होते त्या, कोणाच पण काम नाही. पोरी सांभाळायचं कोणाचं पण कोणाचं बापाचं काम नाही.
एकीकडून कमजोरी आहे.
आर जरा सांभाळायची ही असते त्यालाच पोरी होते त्या.
त्यावेळेस नसती माती खाल्ली,
मुलगी म्हणजे लक्ष्मी असते आपली. तो काय बिरी आहे?
त्यावेळेस नसतं ऑपरेशन केलं म्हणजे कशाचा कोणाचं बोलायचं तोंड होतं.
हा
झाले जीवाच्या आपल्या आपदा म्हणून आपण केलं आपल्यासाठी.
त्याला काय कोणासाठी डरायचं नाही. 2 रुपये साठवायचं आपल्या आपल्या लेकरांना होते कोणी काय.
कमजोरी समजते ती म्हणून तोंड उचलून बोलते ती नाही. कुणाचा बोलायचा धाक आहे, कुणाचं ऐकून घ्यायचं तर आपलं तर टाकाय.
हा
आपण कुणाचं ऐकून तर कशाला घेतोय
कोणा जेव्हा जगत नाही आपण, आपल्या जेव्हा आपण जगतोय, कष्ट करतोय मुलकाचं, रात्रंदिवस कष्ट करतोय. लोकांना काय खाऊन पिन बोलतील, नातेवाईक असू नाही तर कोण पिन असू दे, कोणाच्या बाला भेज नाही, कोणाला मुजरा पिन घालायचा नाही. मी खंबीर आहे ना, विषय संपला.
मनाला गोष्ट खाती वा आपल्या आपल्या मनाला.
काय मनाला खायचं नाही, कोणाच्या दारात तर मागाय तर जात नाही. कष्ट करायचं, किती बिन कष्ट लागू दे, कष्टाला भेटी काय.
मस्त जमाना गेलाय, बदललाय जमाना, सगळं खरं आहे, सगळं भारी आहे.
आणि लोकांच्या वाईट चितण्यानं आपलं वाईट वाटोळ होत नसतं.
वाटोळ होत नसतं त्यासनी वाटतंय वाटोळ झालं या, होत कसं नसतंय.
आर आर पोरापाशी काय आहे, आर पोरी आहे ती माझी पोरं जायती.
काय की समजतंय आपण लक्ष्मी आहे ते आपले.
हा
पण एखादी गोष्ट अशी खाती मनाला का नाही काळजाला घाव घालते.
काय टेन्शन घ्यायचं नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत नख सुद्धा कमी पडू देत नाही आणि मी इलो तरी तुम्हाला काय कमी पडू देत नाही. वरण आशीर्वाद ठेवतो आणि जाताना नावावर तुमच्या पैसे टाकून जातो. तुम्ही भिवू नका.
मरल्यावर माणूसच नाही दुनिया तर का पैशाला खायचं आहे बी?
हा, तुम्ही का भेलाया?
हा, हे माणसं आपल्यासोबत चांगली आहे ती बरं आहे.
कपट्याच्या असल्या वासनानं मला काय होत नाही. अरे 60-70 वर्षातून पट्ट्याला काय होत नाही. अरे हिकड 5 वर्षात हिकडची दुनिया इकडे हलवली आणि अजून 50 वर्ष मला कोणाला काय होत नाही. तू काय भिली? अरे लेकर आहेत, काय टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
मला हीच टेन्शन येतं का अशी एखादी गोष्ट मनाला लागली का नाही टेन्शन येतं माझी मी मनातलं मनात धरती.
हा, मिलो तरी पण आपलं चांगलं होणार, घ्यायचं नाही कोणाला.